काँग्रेस नेते अभ्युदय मेघे यांनी दिला किन्हाळा येथील उपोषणाला भेट. अभ्युदय मेघे यांनी केला केळझर ते दहेगाव रस्त्यावर आरोप. किन्हाळा येथील उपोषणाला काँग्रेसचा पाठिंबा. Wardhaच्या दहेगाव गोसावी येथे रस्त्यासाठी किन्हाळा येथील गावकरी बेमुदत उपोषणावर बसले आहे. या उपोषणाला काँग्रेस नेते अभ्युदय मेघे यांनी भेट दिली आहे. रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. समृद्धी महामार्गापासून जवळ असलेल्या या किन्हाळा गावाकडे सतत दुर्लक्ष होत आहे. गिट्टी खदानवर चालणाऱ्या टिप्परमुळे केळझर ते दहेगाव हा रस्ता अत्यंत खराब झालाय. या रस्त्यावरील किन्हाळा येथे रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे अपघात देखील झाले आहे. या रस्त्याचे काम लवकर पूर्ण करावे अशी मागणी लावून धरण्यात आली आहे. किन्हाळा येथील ग्रामस्थ बेमुदत उपोषणावर बसले असून रस्त्यालगत उपोषण करून लक्ष वेधण्यात आले. उपोषण मंडपाला काँग्रेस नेते अभ्युदय मेघे, अर्चना भोमले यांनी भेट दिली. अभ्युदय मेघे यांनी मागणी पूर्ण होईपर्यंत गावकऱ्यांसोबत असल्याचे म्हटले आहे.
हे अतिशय खेदजनक असं दृश्य आहे की या ठिकाणी मी गेल्या दहा बारा वर्षापासून या रस्त्यावरनं येणं जाणं करतो. तर लक्षात आलं की समृद्धी बनताना तर या रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली होती आणि आताही आज दोन दिवस झाले पाऊस नसल्यामुळे आज आपल्याला किमान त्याच्यावर पाण्या पाणी नाही दिसत आणि गिट्टी उघडी दिसते. पण भर पावसाळ्यामध्ये आणि त्यातल्या त्यात रात्रीच्या वेळी अनेक अपघात या ठिकाणी घडतात. इथे गरीब माणसं जे डेली वेजेसवर काम करतात, जे शेतमजूर आहे, जे शेतकरी आहे, इथे काही प्रमाणात गाईचं दुधाचा धंदा होतो, त्या दूधवाल्यांना याचा त्रास होतो. या सगळ्या त्रासामध्ये या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि गावकऱ्यांना वारंवार सांगण्यात येतं की या रस्त्याचा मंजुरी झाली आहे. मग एखाद्या रस्त्याच्या मंजुरीला निधी नसताना मंजुरी कशी मिळू शकते? याचाच अर्थ याच्यातला निधी कुठेतरी दुसरीकडे वळता केला किंवा त्याचं अपहरण झालं असं आमचं म्हणणं आहे. आणि दुसरी या देश या सरकारच्या बद्दलचा आमचा रोष असा आहे की या सरकारला नागरीकरणासाठी सगळीकडे पैसा आहे, पण गावातल्या शेतकऱ्यासाठी त्याच्या शेतावरचं नुकसान झालं त्याच्यासाठी नाही आहे, त्याच्यात गावातल्या पांदन रस्त्यांसाठी पैसा नाही आहे, त्याच्यातल्या गावातल्या रस्त्यांसाठी पैसा नाही आहे. आमचं ऑब्जेक्शन नागरी लोकांना सेवा सुविधा देण्याबद्दल नाही आहे, पण प्राधान्याने सगळ्यांना समान सुविधा देण्यात याव्या. किमान जर का त्यांना रस्ते देतात तर यांनाही रस्ते द्यावे. मग यांचे रस्ते झाल्यावर तुम्ही गट्टू लावा ना, नाही तर अजून काहीतरी बनवा. पण ज्या बेसिक गोष्टी आहे, आणि हा जिल्हा परिषदेचा मार्ग आहे, राज्य महामार्ग आहे, दोन मोठ्या गावांना जोडणारा मार्ग आहे, त्याच्यावर बावीस वेगवेगळे गावं जोडल्या जातात. इथल्या नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे आणि या रस्त्याची दुरावस्था आपण सुद्धा पाहिलेली आहे. तर या रस्त्याच्या दुरावस्थेला पूर्ण उत्तर, लेखी उत्तर आणि त्याच्या निधीचं अलॉटमेंटचं पत्र आल्याशिवाय हा बेमुदत उपोषणाचं आंदोलन संपणार नाही आणि वेळ पडली तर आठवडाभरानंतर आम्ही चक्काजाम आंदोलन करू.